छावणी गणेश महासंघाची एक दिवस उशिरा होणारी मिरवणूक आज मोठ्या उत्साहात आणि आनंदात आणि आपल्या परंपरेनुसार सुरू झालेली आहे. छावणीमध्ये यावेळेस डीजे मुक्त मिरवणूक होत असून आपले पारंपरिक वाद्य वाजवत ते गणेश भक्त निघालेले आहेत. या गणेश भक्तांची मिरवणूक जर पाहिली तर यामध्ये लहान बालक, थोर सगळे सामील झालेले आहेत. आणि यावर्षी गुलाल मुक्त आणि डीजे मुक्त मिरवणूक छावणी गणेश महासंघाने काढलेली आहे. आपण पाहू शकता त्या तरुणामध्ये किती मोठा उत्साह साजरा झालेला आहे. आणि मिरवणुकीसाठी छावणी गणेश महासंघाची जी एक परंपरा आहे, एक दिवस उशिरा विसर्जन, तेच विसर्जन आज मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे.
भरत यादव स्टेज पे आओ.
सोनू भाऊ.
दहा दिवस गणेश उत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला आणि आज भव्य मिरवणूक आज निघत आहे. आणि दहा दिवस ज्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम आणि साजरे झाले, त्या गणेश महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय विशालजी दाभाडे आज आपल्या सोबत आहेत. त्यांना विचारूया, दहा दिवसाचा तुमचा हा अनुभव कसा होता आणि आज विसर्जन करत असताना तुम्हाला कसं वाटतंय?
या वर्षी मला तरुणामध्ये, युवकांमध्ये खूप जोश दिसला, खूप उत्साह दिसला व यावर्षी मोठ्या प्रमाणात आपण डीजे मुक्त हा केलेला संकल्प जो आहे आपण तो साध्य झाला आपला. आज शेवटच्या दिवशी कुठल्याही मिरवणुकीमध्ये डीजे नाही, सगळे पारंपरिक वाद्य, ढोल, ताशे याच्या गजरामध्ये, पावल्या याच्या पा या सगळ्या गजरामध्ये आज आपली मिरवणूक साजरी होताना दिसते.
त्याचबरोबर तुम्ही गुलाल मुक्त विसर्जन ही साजरी करत आहात, या संदर्भात काय म्हणणार आहात?
महासंघ के उपाध्यक्ष एम ए अजहर उनसे विनती है कि वो स्टेज पे आए.
गेल्या अनेक वर्षापासून छावणीची जी परंपरा होती की आम्ही गुलाल उधळत नाही, आम्ही गुलालाच्या ऐवजी फुलांच्या पाकळ्या उधळतो व त्यांनी एक चांगलं वाटतं, त्यांनी उत्साह वाढतो आपला.
छावनी गणेश महासंघ की ओर से, डिपार्टमेंट के तरफ से उनका स्वागत है.
गुलालांचा कसा त्रास होतो त्यामुळे आम्ही गुलाल वापरत नसतो, आम्ही त्याऐवजी फुलं वापरतो.
तुम्ही आम्हाला अमूल्य वेळ दिला याबद्दल आपले खूप खूप सूर्यवार्तातर्फे धन्यवाद व्यक्त करतो.
सूर्यवार्ताला सुद्धा गणेश उत्सवाच्या, गणेश विसर्जनाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.